मित्रांनो, सुख म्हणजे काय? पैसा, सत्ता, आराम की मनाची शांती? तर आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे ज्यात एक माणूस राजा असूनही संन्यासी झाला आणि झोपेत पडलेला असतानाही तो म्हणतो, अहो सुखम, अहो सुखम. हे सुख नेमकं काय आहे? तर चला कथा आपण ही शेवटपर्यंत ऐकूया. खूप वर्षापूर्वी बोधिसत्वाचा जन्म एका विद्वान ब्राह्मण कुटुंबात झाला. तरुणपणीच त्याला संसार, पैसा, मोह यांचा कंटाळा आला, म्हणून त्याने संसार सोडला आणि संन्यासी जीवन स्वीकारले. तो हिमालयात गेला आणि तपश्चर्या करू लागला. त्याच्या ज्ञानामुळे हळूहळू अनेक शिष्य त्यांच्याकडे येऊ लागले. एकदा काय झाले, पावसाळ्यामध्ये फिरत फिरत तो काशीनगरीमध्ये आला. काशीच्या राजाने त्याला आदराने विनंती केली की 4 महिने आपण आमच्या उद्यानात राहा. बोधिसत्वाने ही गोष्ट मान्य केली आणि पावसाळा काशीमध्येच घालवला. आता पावसाळा संपला, त्यानंतर तो पुन्हा हिमालयात जाण्यासाठी निघाला. तेव्हा राजा म्हणाला, आपण आता वृद्ध झाला आहात, हिमालयाचे चढ उतार तुम्हाला त्रास देतील, तुम्ही इथेच राहा, पाहिजे तर शिष्यांना तुम्ही हिमालयात पाठवा. ही गोष्ट सर्वांना पटली. त्यामुळे बोधिसत्व काशीतच राहिले आणि शिष्य हे हिमालयात निघून गेले. काही काळानंतर त्या बोधिसत्वांचा एक शिष्य त्यांच्या गुरूंना म्हणजे बोधिसत्वाला भेटण्यासाठी काशीमध्ये आला. तो फार दुरून पायी चालत आला होता, त्यामुळे तो खूप थकला होता. तो आश्रमाच्या ओसरीवर चटई टाकून विश्रांती घेत तेथेच झोपून गेला. तेवढ्यात काशीचा राजा त्या बोधिसत्वाच्या दर्शनासाठी तेथे आला. राजा आला, पण हा तापस उठलाच नाही. उलट तो झोपेतच म्हणाला, अहो सुखम, अहो सुखम. हे पाहून राजाला राग आला. हा तर पोटभर खाऊन झोपला असेल आणि यातच याला सुख वाटत असेल असे राजाला वाटले. म्हणून राजा थेट बोधिसत्वांकडे गेला आणि त्या तापसाची तक्रार केली. बोधिसत्व शांत हसून म्हणाले, महाराज, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. हा साधा तापस नाही. पूर्वी तो स्वतः राजा होता. राज्य, सत्ता, वैभव सगळं सोडून तो संन्यासी झाला आहे.
आज तो खूप कष्टाचा प्रवास करून इथे आला आहे, म्हणून थकून तो विश्रांती घेत आहे. तो जे सुख अनुभवतो आहे ते पोटाचं सुख नाहीये, ते मनाचं सुख आहे. ज्याचं मन लोभ, अहंकार आणि इच्छांपासून मुक्त झालं असतं तो माणूस कुठेही सुखी राहतो. राजाला तेव्हा खरं सुख कशात आहे ते लगेच समजलं. थोडक्यात मित्रांनो, या कथेचा सार खूप सोपा आहे आणि संदेशही खूप सोपा आहे. खरे सुख बाहेर नाही, तर ते आपल्या अंतर्मनात आहे, आपल्या आत आहे. मित्रांनो, आज आपण अशा जगात राहतो जिथे जास्त संपत्ती, जास्त गाड्या, जास्त मोठे पद असे असले म्हणजे आपल्याला त्यात सुख वाटायला लागतं. पण खरं सांगायचं तर आज माणसाकडे सगळं आहे, पैसा आहे, घरदार आहे, प्रॉपर्टी आहे, पण जर मन शांत नसेल तर 24 तास फोन, स्पर्धा, तुलना, ताणतणाव यातून आयुष्य आपलं निघून जात असतं. तर ही कथा नेमकं आपल्याला काय सांगते, तर खरं सुख बाहेर शोधायचं नसतं, तर खरं सुख आपल्या आतमध्ये शोधायचं असतं. जो माणूस आपल्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी राहतो तोच आजच्या काळामध्ये सुखी राहू शकतो. राजासारखी सत्ता असो नाहीतर साधी झोपडी, पण जर मन शांत नसेल तर कुठेच सुख मिळणार नाही. म्हणून थोडं थांबा, थोडं सोडा आणि मन शांत ठेवा. कारण ज्याचं मन शांत आहे तो आजच्या धावपळीच्या जगातही सुखी राहू शकतो. अहो सुखम, अहो सुखम. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली? आजच्या धावपळीच्या आयुष्यात ही कथा आपल्याला वेळ घालवण्यासाठी नाही, तर आपल्या मनाला समजावून सांगण्यासाठी होती. जर ही कथा तुम्हाला खरोखरच आवडली असेल तर लाईक करा आणि रोज शांत विचार ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथेला लाईक करा. सबका मंगल हो, सबका कल्याण हो, सभी सुखी हो.